राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांची पत्नी शुभ्रा मुखर्जी यांचं आज सकाळी निधन. शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये, शासन मदतीला येणार, पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर. लातूर तालुक्यातील बोरवटी येथील ग्रामपंचायतीच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार. लातूरच्या गोदावरी लाहोटी कन्या शाळेतील मुली गायब झाल्याची केवळ अफवा. महाराष्ट्रातील पहिली चारा छावणी लातूरात, माजी केंद्रीय कृषी मंत्री खासदार शरद पवार. आता बातमीपत्र विस्ताराने. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांची पत्नी शुभ्रा मुखर्जी यांचं आज सकाळी निधन झालं आहे. गेल्या काही दिवसापासून त्या आजारी होत्या. दिल्लीतील ए आर I रुग्णालयात त्यांच्यावर उपचारही सुरू होते. अखेर आज त्यांची प्राणज्योत मालवली. काही दिवसापूर्वीच त्यांना आयसीयू मध्ये दाखल करण्यात आलं. गेल्या नऊ दिवसापासून त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं होतं. मात्र आज सकाळी दहा वाजून एकावन्न मिनिटांनी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. प्रणव मुखर्जी दोन दिवसाच्या ओडिशा दौऱ्यावर असतानाच शुभ्रा मुखर्जी यांची प्रकृती खालावली होती. त्यामुळे आपला दौरा अर्धवट सोडून ते नवी दिल्लीला परतले होते. पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी सोमवारी सकाळी भुसनी, होळी, कौठा आदी गावांना भेट दिली. भुसनी येथील नदीवरील नाला सरळीकरण कामाची त्यांनी पाहणी केली. होळी येथील एका शेतकऱ्याने आत्महत्या केली आहे. तिथे जाऊन त्यांनी त्यांच्या कुटुंबियांची विचारपूस केली. शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये, शासन त्यांच्या मदतीला धावून येईल असे सांगत त्यांनी शेतकऱ्यांसाठी एक योजना घोषित केली आहे. एखाद्या गावात ग्रामस्थांनी कामाची मागणी केली तर त्यांना चोवीस तासात कामे उपलब्ध करून द्यावीत. कामे गावामध्ये कोणती करायची अशा सतरा कामांची यादी तयार केली आहे. पंचवीस लाखापर्यंतच्या कामांना मंजुरीचे अधिकार तहसीलदारांना देण्यात आले आहेत. कामे उपलब्ध करून देण्यात, जनतेला मदत करण्यात कुचराई करणाऱ्या अधिकाऱ्यांना प्रथम ताकीद देऊन निलंबित करण्यात येईल असे यावेळी लोणीकरांनी बजावले. दरम्यान लातूरचा पाणी प्रश्न गंभीर असल्याने लोणीकरांनी लातूरला पाणी पुरवठा केल्या जाणाऱ्या नागझरी प्रकल्पास अचानक भेट दिली. तिथे अत्यल्प पाणीसाठा असल्याने तेथे चर खोदण्याची त्यांनी सूचना केली. यावेळी खासदार डॉक्टर सुनील गायकवाड, जिल्हाधिकारी पांडुरंग पोले, मुख्य कार्यकारी अधिकारी दिनकर जगदाळे, रुपाताई पाटील निलंगेकर, प्राध्यापक नागनाथ निडवदे यांच्यासह अधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
लातूर तालुक्यातील बोरवटी येथील ग्रामपंचायतच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा तसेच मांजरा विकास साखर कारखान्याच्या नूतन संचालकांचा अग्रवाल परिवाराच्या वतीने सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी माजी सभापती बबन देशमुख होते. पोलीस निरीक्षक सुपेकर, उद्योजक नंदकिशोर अग्रवाल यावेळी उपस्थित होते. बोरवटीचे सरपंच प्रदीप चव्हाण, उपसरपंच माधव टेकाळे, सदस्य सतीश लकडे, गणेश जोगी, लीलावती माने, संगीता घोगरे, पोलीस पाटील वसंत कांबळे, सचिन कुरकुट, मांजरा संचालक तात्यासाहेब देशमुख, विकासचे तज्ज्ञ संचालक डॉक्टर हेमंत पाटील, तंटामुक्तीचे अध्यक्ष शिवाजी घोगरे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. सागर अग्रवाल यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. लातूरच्या गोदावरी लाहोटी कन्या शाळेतील मुली गायब झाल्याची चर्चा अफवा सुरू झाली आणि शाळेच्या प्रांगणात पालक आणि नागरिकांनी मोठी गर्दी केली. या गर्दीला समजावता समजावता शाळा प्रशासनाला नाकेनऊ आले. अखेर प्रत्येक वर्गातील हजेरी पुस्तक घेऊन तपासणी करण्यात आली. तेव्हा सर्व मुली हजर असल्याचे निष्पन्न झाले. तेव्हा सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. आलेले पालक आपापल्या मुलींना घेऊन घराकडे मार्गस्थ झाले. ही चर्चा अफवा कोणी आणि का पसरवली याचा शोध अखेरपर्यंत लागू शकला नाही. या अफवेमुळे शाळेच्या संचालकांनीही शाळेकडे धाव घेत सर्व जामानिमा केला. ही केवळ अफवा आहे. शाळेत विद्यार्थिनी आली की तिला गेटच्या बाहेर सोडलं जात नाही, भावासोबतही पाठवत नाही. मुलीच्या रक्षणाची सर्व जबाबदारी घेतली जाते. एखाद्या मुलीची तब्येत बिघडली तर तिच्या आईवडिलांना बोलावून घेतो. भविष्यात शाळेच्या आवारात सीसीटीव्ही कॅमेरेही बसवण्याचे प्रायोजन आहे, असे मुख्याध्यापिका शिंदे यांनी सांगितले. शाळेच्या विनंतीवरून पोलीसही तत्परतेने प्रतिसाद देत शाळेत दाखल झाले होते. मराठवाड्यात तीव्र दुष्काळ आहे. या दुष्काळाच्या झळा लातूर जिल्ह्यातही बसत आहेत. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना कृतिशील दिलासा देण्यासाठी सिद्धेश्वर देवस्थानने जनावरांसाठी उभारलेली ही महाराष्ट्रातील पहिली चारा छावणी असल्याचे मत माजी केंद्रीय कृषी मंत्री खासदार शरद पवार यांनी व्यक्त केले आहे. ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर व रत्नेश्वर देवस्थानच्या वतीने शेतकऱ्यांचे पशुधन सांभाळण्यासाठी उभारण्यात आलेल्या चारा छावणीचा शुभारंभ खासदार पवार यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी माजी राज्यमंत्री आमदार अमित देशमुख, विधान परिषद विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, आमदार विक्रम काळे, देवस्थानचे अध्यक्ष विक्रम गोजमंगुडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे खासदार पवार व आमदार देशमुख यांनी कौतुक केले. यावेळी देवस्थानचे अध्यक्ष विक्रम गोजमंगुडे यांनी या चारा छावणीत दोनशे चाळीस पशुधन आहे, त्याची संपूर्ण व्यवस्था देवस्थान व बाजार समिती करत असल्याचे सांगितले. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. लातूरमधील डॉक्टर कुलकर्णी यांनी सामाजिक योगदान देऊन साजरा केला लग्नाचा पन्नासावा वाढदिवस. बिहारच्या विकासासाठी एक लाख पंचवीस हजार कोटीचे विशेष पॅकेज, तर योजनेसाठी चाळीस हजार कोटी रुपये देण्यात येणार असल्याची घोषणा पंतप्रधान मोदी यांनी केली. लेखक नाटककार प्र ल मयेकर यांचं निधन. राष्ट्रवादी आणि भाजपमधील काही नेतेच करतात पुरस्काराचं राजकारण, राज ठाकरे यांचा आरोप. वन रँक वन पेन्शन योजनेच्या मागणीसाठी माजी सैन्य अधिकारी Ashok Kumar Singh one rank one pension योजनेच्या मागणीसाठी माजी सैन्य अधिकारी अशोक कुमार सिंह चौहान यांचे आजपासून जंतर मंतरवर आमरण उपोषण सुरू. हवामान अंदाज आज अठ्ठावीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंधराचे हवामान अंदाज सत्तावीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस राहील. आजचा सुविचार, कधी कधी अपमान सहन केल्याने कमीपणा येत नाही, उलट आपले सामर्थ्य वाढते. रणजित कुमार. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांची पत्नी शुभ्रा मुखर्जी यांचं आज सकाळी निधन. शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये, शासन मदतीला येणार, पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर. लातूर तालुक्यातील बोरवटी येथील ग्रामपंचायतीच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार. लातूरच्या गोदावरी लाहोटी कन्या शाळेतील मुली गायब झाल्याची केवळ अफवा. महाराष्ट्रातील पहिली चारा छावणी लातूरात, माजी केंद्रीय कृषी मंत्री खासदार शरद पवार. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.